जे परिमार्क जे सेवा आहे, फार्मर कार्ड ट्रेनिंग आहे ना, तर या संदर्भात काय म्हणजे कसं काय होईल जरा?
माझं नाव गोविंद पालेपवाड.
हां.
आमची सेवा संस्था आहे गुजरातच्या माध्यमातून, तिथून आमची पूर्ण जे कार्य चालते ते गुजरातवरून आमचं कार्य आहे. आणि इथं किनवटमध्ये आमचं ऑफिस आहे. तसं किनवट, माहूर, हिमायतनगर, भोकर या चार तालुक्यामध्ये आमचे ब्लॉक वाईज ऑफिस आहेत. त्या माध्यमातून आम्ही कॉटन कनेक्ट आणि प्रायमार्क हे आमचे सहयोगी संस्था आहेत. आणि आम्ही सेवा संस्थेच्या माध्यमातून जे ग्राउंड लेवलला काम आहे ते आम्ही या महिलांच्या माध्यमातून, महिला शेतकऱ्यांच्या माध्यमातूनच आम्ही कामं करतो. आणि हे एक आमचा ॲग्रो फॉरेस्ट्री नावाचा एक प्रोजेक्ट होता. त्या माध्यमातून आम्ही फार्मर, जे आमचे महिला फार्मर आहेत त्यांना नर्सरी दिली होती. त्या नर्सरीच्या माध्यमातून आम्ही झाडांचं डेव्हलपमेंट केलं आणि तेच जे झाडं डेव्हलप झाले आहेत ते आता आम्ही प्रत्येक गाव लेवलला आमचं जे डेमो आहे त्या डेमोवरती आम्ही आता ही झाडं लावणार आहोत आणि यांचं जे जोपासना असेल त्या फार्मरच्या माध्यमातून करून घेणार आहोत आणि लोकांना संदेश देणार आहोत की आम्ही हे जे झाड आहे या झाडाच्या माध्यमातून अजून तुम्ही वेगवेगळे फळांचे झाडे असतील किंवा पर्यावरणाच्या दृष्टिकोनाने जे झाडं असतील ते झाडं लावावे आणि पर्यावरणाची जी हानी होत आहे त्या हानीपासून स्वतःचा बचाव करावा आणि समाजाला एक वेगळा संदेश द्यावा, एवढा एक आमचा सेवा संस्थेच्या माध्यमातून संदेश राहते. आणि आम्ही जे आमचा कार्यक्रम चालतो तो कार्यक्रम आमचा कापूस संदर्भात आहे. शाश्वत कापूस कार्यक्रम जे आहे आमचा, त्याच्यामध्ये आम्ही शाश्वत पद्धतीमध्ये त्यांना जे काही समजा मार्गदर्शन करता येईल ते मार्गदर्शन करतो आणि त्यांचा कमीत कमी खर्च कसा होईल त्या कापसावरती उत्पन्न काढण्यासाठी याच्यासाठी आम्ही त्यांच्या सोबत मार्गदर्शन देतो आणि त्यांचा खर्च कमी करायचा प्रयत्न करतो आणि उत्पन्न वाढवायचा हे आमचा एक संदेश असतो. त्या माध्यमातून आम्ही डेमोवरती त्यांच्या आंतरपीक, सापळा पीक, त्यासोबत बॉर्डर पीक, ह्या सर्व गोष्टी मग त्या माध्यमातून आम्ही दशपर्णी, निंबोळी अर्क, अग्निअस्त्र, ब्रह्मास्त्र, जीवामृत, गांडूळ खत, वर्मीवॉश आणि सेवा संस्थेच्या माध्यमातून आम्ही बायोगॅसची पण संकल्पना समोर ठेवली. स्वच्छ आकाशचा पण आमचा एक छोटा प्रोजेक्ट आहे, त्या माध्यमातून पण आम्ही लोकांना पर्यावरणासंदर्भात माहिती देत असतो. बस एवढंच सांगू शकतो आणि समोर आम्ही कामं करण्यासाठी उत्सुक आहोत. धन्यवाद.
हां, तुम्ही म्हणल्या की बायोगॅस जे आहे समजा जे शेणखतापासून तयार, तर ते प्रकल्प कुठंतरी सक्सेसफुल झाला का?
हां.
म्हणजे काही ठिकाणी खेड्यापाड्यात? हां, कुठं झाला मॅडम?
शिवणीमध्ये पण आहे, म्हणजे प्रत्येक गाव लेवलमध्ये आहे.
हां.
आमच्या शिवणीमध्ये दोन ठिकाणी दिलेलं होतं आम्ही बायोगॅस आमच्या संस्थेमार्फत.
हां. हां.
तर सक्सेस आहे, चालू आहेत, व्यवस्थित आहेत सगळ्या गोष्टी.
म्हणजे त्या काय जे आता जे महिला आहेत समजा गॅसवर जे समजा स्वयंपाक करत आहेत आणि 3 महिन्याला गॅस संपत आहेत, तर यापासून तुमचं बेनिफिट किती होईल त्या शेतकऱ्यांना किंवा त्या जे घरकुल म्हणजे घरातले काम करणाऱ्या महिलांना?
हां. ते बेनिफिट हा, ज्याच्या घरी लावलेला आहे ना बायोगॅस त्यांच्यासाठी खूप फायदा आहे.
हां हां
एक तर म्हणजे महिन्याचा गॅस आणण्याचा एक खर्च वाचायला आहे, जनावरांचं जे शेण वगैरे आहे त्याच्यापासून एकतर आपल्याला गॅस भेटायला आणि त्याची जी
हां.
आणि ती स्लरी परत आपण शेतातही वापरू.
स्लरी निघते ते शेतामध्ये वापरण्यासाठी व्हायला, म्हणजे पिकाला फायदा पडायला त्याचा. म्हणजे एक तर खर्च कमी वाचायला ना, एक तर घरातला खर्च कमी व्हायला आणि शेतातला एक खर्च कमी व्हायला ना, खतासाठी जे लागतो तो खर्च.
बरं. हां. बरं, ते बायोगॅस करण्यासाठी जे महिलांना म्हणजे सोप्या पद्धतीने त्यांनी ते म्हणजे आकृष्ट घेणार का ते? काय सोपी पद्धत आहे का?
हा. हा,
हो, सोपी पद्धतच आहे.
म्हणजे कशी आहे सोपी पद्धत सरासरी?
त्याच्यासाठी कुठलाच असा धोका नाही.
हां
त्याचं रेग्युलेटर बाहेरच असते आणि शेगडी पण त्यांच्याकडूनच असते, ती जी वेगळी शेगडी आहे.
हां हां. बरोबर. हां.
आणि गॅस पण आपल्या गॅसपेक्षा खूप मोठा येतो.
बरं, काही खर्च वगैरे पहिलं काही लागेल का काही सुरुवातीला?
हा, ते घेण्यासाठी सिस्टेमा कंपनीचं जे बायोगॅस आहे ते घेण्यासाठी तेवढा खर्च आहे.
काय मशीन? हां. किती तेवढा?
12,000.
सरासरी एकदा वन टाईम आहे ना?
हा.
वन टाइम.
वन टाईम 12,000 रुपये लागेल आहे त्याच्या.
हा, फक्त 12,000मध्ये.
हां, बरं बरं बरं.
म्हणजे संस्थेमार्फत घेतलं तर 12,000 आहे, आणि जर आपण स्वतः असं घेतो म्हणलं ना ते 40,000च्या वरी खर्च आहे त्याला.
बरं बरं बरं. जे कॉटनसाठी म्हणत आहात, जे शेतकरी सोयाबीन पीक घेत आहे आणि त्याच्यानंतर कपास कापूस घेत आहे, तर यामध्ये जे कापसाला जे रोगराई वाढत आहे, समजा उदाहरणार्थ पिवळा रोग म्हणा किंवा सोयाबीनचं जे काय फुली संगम जे नावाचं जे आहे समजा सोयाबीन, हां, तर त्यामध्ये काय होलं, काय काय शेतकऱ्याचे एकदम नुकसान होत आहे, त्याचे जे दाणे आहेत ते वाढ भरमसाठ होत नाही आणि ते कापसावर बी जसा रोग येतो, रोगराई पडल्याच्या नंतर जे उत्पन्न आहे ते बरोबर होत नाही.
हां. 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 येलो मोझॅक. हां. हां.
त्याबद्दल जे तुमच्याकडून जे आहे समजा जे काय खत पाणी वगैरे देण्या, तर त्याच्यामधून शेतकऱ्यांना बेनिफिट चांगल्या प्रकारे झाला का आणि कशा प्रकारे होईल याबद्दल थोडं काय म्हणू शकता तुम्ही?
हां. आम्ही थोडक्यामध्ये फक्त आम्ही कापूस संदर्भात सर्व शेतकऱ्यांना माहिती देतो.
हं,
आता शेतकरी म्हणल्यानंतर सर्व पिकं त्यांना शेतामध्ये आवश्यक आहेतच.
हं,
त्यासोबत त्यांना नगदी पीक म्हणून त्यांनी सोयाबीनचा पण तेवढाच लागवड करतात.
हं,
तर आम्ही त्या संदर्भात सांगतो की त्यांना जसं EM असेल, वर्मी वॉश असेल तुमचं, किंवा जे आता आम्ही बायोगॅस ज्या ज्या ठिकाणी बसवले त्यांची जी स्लरी असेल त्याचा जरी समजा त्यांनी उपयोग केला,
हं. हां.
ह्युमिक ॲसिड असेल, ट्रायकोडर्मा असेल, याच्या माध्यमातून तुम्ही ड्रिचिंग किंवा फवारणी जरी केली तर ते येलो मोजॅकचं जे असेल ते अटॅक कमी होण्याचे चान्सेस आहेत.
हं, हं, हं. हां.
कुठलीही गोष्ट आपण जेव्हा समजा कुठलाही अटॅक होत असेल, कापसावर असेल किंवा सोयाबीनवर, तर आपण पूर्वतयारीशी जर तयारीत राहिलो, जसं आता आपली तूर असेल, तूर जेव्हा समजा उधळायला सुरुवात होते तर त्याचं आपलं पूर्वनियोजन पाहिजे की बाबा ट्रायकोडर्मा जे आहे त्याची ड्रिचिंग करायला पाहिजे, स्प्रे करायला पाहिजे.
हं, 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 हं,
मग तुम्ही ऐन टाईमवरती जेव्हा समजा तुरीला फुल किंवा शेंगा लागते तेव्हा जे उधळायला सुरुवात होते मग तेव्हा वाटतं की आपल्याला कुठंतरी आपलं समजा गणित बिघडतंय.
हं,
परंतु आपण सुरुवातीला जेव्हा तूर लावली तेव्हापासूनच आपलं नियोजन पाहिजे त्याच्यावरती. आणि कापूस लावल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे तूर लावतो त्याला दुय्यम पीक समजल्या जाते. मग त्याच्यावरती जे आपलं नियोजन असते ते नियोजन म्हणजे जेवढं खत आपण कापसाला टाकतो तेवढं खत किंवा जे फवारणी करतो ते तुरीला थोडंसं दुय्यम मानून त्याच्यावरती खर्च करत नाही. तर याला शेतकरी प्राधान्य द्यायला पाहिजे की बाबा जसं आपण आंतरपीक सांगतो की कापसामध्ये मूग, उडीद किंवा दुसरे जे समजा द्विदल धान्यामधले असतील ते लावलं तर तुमचा फायदा होऊ शकते. मग त्याच माध्यमातून तुम्ही सोयाबीन जर समजा आलटून पलटून जर पीक घेत असल्या, समजा कापसाच्या ऐवजी तुम्ही सोयाबीन घेतल्या, परत दुसऱ्या वर्षी अजून सोयाबीन न लावता कापूस लावल्या, अल्टरनेट करत राहिलं तर तुमच्या पिकामध्ये जे जमिनीमध्ये जे काही रोगराई असेल त्या रोगराईवरती प्रतिबंध होते आणि तुमचं जे उत्पन्न समजा कापसाचं असेल तर यावर्षी 8 क्विंटल झालं असेल तर पुढच्या वर्षी 10 होईल. सोयाबीन पण एखादा 2 क्विंटलची समजा उतार तुम्हाला वाढू शकते आणि खर्च तुमचा कसा कमी होईल यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत आणि आम्ही करतोय पण सध्या जे आम्हाला मार्गदर्शन किंवा आम्हाला जे प्रशिक्षण भेटेल त्या माध्यमातून आम्ही ग्राउंड लेवलला या महिलांच्या माध्यमातून आणि आमच्याकडे विशेषतः महिला शेतकरीच आहेत, आम्ही त्यांच्या माध्यमातून पुरुषांपर्यंत संदेश पोहोचतो. आणि जे काही आम्ही प्रकल्प चालवतो, तर जे बायोगॅसचं सांगत होतो, तर बायोगॅस आम्ही सिस्टेमा कंपनीसोबत आमचं टाईप झालेलं आहे सेवा संस्थेचं. आणि जो ऑनलाईन बघितला तर सिस्टेमा कंपनीचा 40,000ला बायोगॅस आहे. आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून तो 12,000त त्याच्यामध्ये आम्ही त्या शेतकऱ्याला खड्डासुद्धा त्या 12,000मध्ये करून देणार आहोत. आणि तुम्ही एका वर्षाचा जर बायोगॅस बघितला, साधारण 1100 रुपयाला गॅस आहे तुम्हाला. एक 1.5 महिना ते 2 महिना ते फॅमिलीच्या मेंबरशिपवरती अवलंबून आहे. तर वर्षाचे आपण 10 जरी गॅस पकडले तर 10,000 रुपये तुमचे एका वर्षात चालले. तर आम्ही जे बायोगॅस देतोय त्या बायोगॅसची तुम्हाला वॉरंटी 10 ते 15 वर्षे आहे. त्या माध्यमातून तुम्ही 10 ते 15 वर्ष म्हटलं तर तुमचे 15,000 तर वाचालेच वर्षाला 10,000.
हं.
आणि तुमचे जर 15 वर्षाचे 10 वर्षाचे जे काय बघितले.
मॅडम, जे झाडं तुम्ही जे आंब्याचे, जे जांबाचे, सीताफळाचे, चिचचे, हे झाडं जे आहेत समजा हे आवळ्याचं सॉरी, तर हे झाडं जे फळाचे आहेत ना, तर शेतकऱ्याला म्हणजे अशीच झाडं लावण्यासाठी प्रोत्साहन करायली का?
हो. हा, म्हणजे कसं आपलं जे डेमो प्लॉट निवडलेला असते की नाही शेतकऱ्यांनी, कृषी वनीकरण करावं म्हणून काय ना आम्ही त्यांना फळाची झाडं देत असतो आणि प्रोत्साहन देत असतो की शेतामध्ये तुम्ही हे झाडं लावा, त्याच्यामुळे कृषी वनीकरण करा.
हं, हं. हां. हं, हं,
जे की मुळ्या ज्या असतात झाडाच्या, त्याच्यामुळे काय ना जे आपले वडाच्या झाडाखाली जसे मुळ्याच्या मातीमध्ये सगळे घटक असतात, तर अशा झाडं लावल्यामुळे काय ना जे कमी व्हायला प्रमाण अन्नद्रव्याचं वगैरे, तर याच्यामुळे वाढ जास्त होईल आणि जे पालापाचोळा पडेल झाडाचा ते मातीमध्ये सुधार होईल.
हं, हं, हं.
यासाठी आम्ही प्रोत्साहन करतो की झाडे लावा आणि झाडे जगवा.
वा वा.
हा, या ट्रेनिंगकडून जे आहेत, जे आता गावातील खेड्यातील महिला आहेत, समजा असुशिक्षित वगैरे काही महिला आहेत, ते झाडं लावण्यामध्ये सकस पातळी नाही त्यांची.
हा. हा, म्हणजे त्यांना असं विश्वास नसतो की झाडं लावून काय होईल, आपली जे शेतपातळी असते झाडं लावल्यावर काय होईल.
हां. हां. हां.
तर आम्ही त्यांना चांगलं समजावून सांगतो की झाडं लावल्यावर नेमकं काय होणार काय नाही. फक्त आपल्या इकडे आता कसं वातावरण कसं 48 ऍक्टिव्ह वातावरण चांगले नाही, त्यामुळे तर आम्ही त्यांना उन्हाळ्यामध्ये जे स्वच्छ आकाश याच्याविषयी माहिती देतो ना, तर त्यांना त्याच्यामध्ये सांगतो की झाडे लावा, झाडे जगवा, याच्यामुळे काय ना आपलं पर्यावरण दूषित होणार नाही आणि जे रासायनिक फवारण्या वगैरे करतो ते करू नये असं म्हणून.
बरं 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 बरं. ठीक आहे, छान. कोण्या गावची मॅडम तुम्ही?
आम्ही मूळझरा गावातून.
हां हां हां.
माझं नाव शिल्पा टेकाळे.
हां.
तर मी गावामध्ये सांगते की आपण जे झाड लावून झाडं जी लावतो आपण, झाडाबद्दल तर माहिती आपण देतोच, पण झाडाबद्दल झाडाचं असं विकत आणणं होत नसेल आपल्याला तर सीडबॉल मधून आम्ही एक प्रोजेक्ट गाजवतो.
हां. हं. हां.
तर सीडबॉल काय असतं, झाडाचे जे आपण वाळलेले जे बी आहेत आम्ही जमा करून ठेवतो. कमीत कमी आम्ही वर्षाला 400-500 सीडबॉल बनवतो आणि ज्यावेळेस पहिला पाऊस पडतो त्यावेळेस आम्ही ते सीडबॉल फेकतो त्या जमिनीमध्ये नेऊन, कुठं ज्या जागी समजा झाडं उगवत नाही त्या ठिकाणी नेऊन टाकतो.
हं.
तर ते त्यानुसार समजा वरचा जर पाऊस पडला तर ते झाडाचे सीडबॉल उगवतील, समजा ते बिया उगवतील आणि तिथे झाडं ऑटोमॅटिक निघतील. पाणी पण आपल्याला टाकायची गरज नाही. म्हणून आम्ही दरवर्षी प्रत्येक महिला, आता 19 महिला हा तर 500-500 सीडबॉल बनवतो आम्ही.
स्वतः. बरं, तुम्हाला याच्यापासून बेनिफिट उत्पन्न कसं काय, म्हणजे आर्थिक
आम्हाला उत्पन्न काय,
आम्हाला उत्पन्न काय, झाडं हे लावले तर शेतकऱ्याला उत्पन्न होईल ना सर.
शेतकरी तुम्हाला ते दिवस चालला नाही का वाया?
आमचा दिवस गेला तर व्हायला आम्ही सेवा करते, सेवा म्हणून
आमचं संस्थेमार्फत आहे आमचं.
फ्री सेवा आहे.
हा
सेवा संस्था आम्हाला आमचं काय आहे ते बेनिफिट आम्हाला
हां.
मानधन मिळते आम्हाला.
महिन्याच्या
हा, पण
थोडंफार भेटते आहे की नाही?
महिन्याला आम्हाला काय आहे ते
हे शेतकऱ्याला
हां हां.
आमची फक्त सेवा करणं काम आहे.
जर
हो, सेवा छान दिसायली तुमची. <laughs> खरंच छान दिसायली.
शेतकऱ्यापर्यंत कमीत कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न व्हावं, त्या शेतकऱ्याचा फायदा व्हायला पाहिजे.
हां.
आणि एकतर ह्यांनी शाश्वत पद्धतीने त्यांनी शेती करायला पाहिजे.
बरं बरं.
आणि झाडं लावण्याचा उद्देश त्याच्यात असा पण एक आहे की शेतकऱ्याला पिकामध्ये काही नुकसान झालं तर हे फळ झाडापासून त्याचा आणखीन त्याचा एक फायदा होते.
हां. शेर आहे मोठा मुद्दा.
सगळ्यात महत्वाचं
पण खायला भेटतात, विकायला पण
हां हां.
फळ विकायला होतात, म्हणजे त्याचा एक खर्च वाचते त्याचा.
हो हो.
एक पिकामध्ये एक नुकसान झालं तर ह्याच्यातून त्याचा फायदा होतो. हे महत्वाचं आहे.
बरं.
आणखी त्याच्यात एकतर आपल्याला झाडापासून ऑक्सिजन तर व्यवस्थित भेटायला लागले, एक तर झाड तोडण्यात चालले पण आपण वाढवायला कमीत कमी सगळ्यांनी प्रत्येकाने असं करायलाच पाहिजे, नाही तर त्याचा तेही फायदा आहे.
हो. हां.
त्याच्यामुळे आमचं वातावरण ते चांगलं आहे.
आणि हे वातावरण जे आहे समजा वातावरणामध्ये जे परिणाम जे होत आहे ते होणार नाही.
हा हो ना, त्याच्याकडे लक्ष दिलं ते असं औषध आहे, तुम्ही 1 रुपया खर्च करणार नाही, त्याचीच फवारणी करून त्याचंच उत्पन्न एक तर म्हणजे रासायनिक आणि जैविक पद्धत यायली ना त्याच्यामध्ये.
ओके ओके. नाही, खूप खूप छान. चला, या तुमच्या सेवा का जे आहे ट्रेनिंग वगैरे जे आहे की नाही, तर तुमच्या जे कॉटन जे आहे या तुमच्याशी संपर्क साधण्यासाठी काय करावं लागेल? जे बाकी इतर गावच्या जे महिला आहेत समजा उदाहरणार्थ किंवा शहरामध्ये असेल, संपर्क साधण्यासाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय काय?
आपल्या कॉन्टॅक्ट नंबरचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सेवा संस्था आहे प्रत्येक तालुक्यामध्ये, म्हणजे आपल्या
हं,
प्रत्येक गावात
इस्लापूर सर्कल, इस्लापूर सर्कलमध्ये आम्ही 19 महिला आहोत.
हं, हं.
प्रत्येक गावामध्ये एक महिला आहे. मोठं गाव आता इस्लापूर सारखं, शिवणी सारखं, तिथं 2 महिला आहेत.
आता या इस्लापूरमध्ये दोन महिला आता का?
2 महिला आहेत.
बरं बरं.
हा, कारण गाव मोठे आहे, कोणी प्रतिसाद देते कोणी प्रतिसाद देत नाहीत.
हां हां. तुम्ही हां हां.
म्हणजे मोठ्या गावामध्ये असते ना, छोट्या गावामध्ये जरा काही ना काही लोक कसं आश्चर्यानं सगळ्या गोष्टी मानतात करतात, पण मोठ्या गावात थोडंसं कोणी देत नाहीत प्रतिसाद.
बरं बरं बरं. हां हां. बरं, इस्लापूरमध्ये किती काय झाडाचं काय सुरुवात केली काय?
झाले इस्लामपूरमध्ये किती काय?
नाही, आता म्हणजे 5-6 महिने झाले आता आम्हाला.
त्यांना 5-6 महिने
तर आता हे पहिले फर्स्ट टाइम प्लॉटवर लावणार.
लावणार आहे का? बरोबर, लावाले प्लॉटवर, बरोबर.
बाकी गावामध्ये चालू आहे.
हो हो छान, ओके ओके. काय
औषधं जैविक पद्धती हे सगळे म्हणजे जैविक पद्धत सांगतो आम्ही, खर्च कमी करायचा.
नाही नाही नाही, छान आहे, छान आहे. हो, कॉन्टॅक्ट वगैरे नंबर तुमचा, जे संपर्क साधण्यासाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय, कसं संपर्क सांगा.
मी प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर 8007925780.
परत मराठीमधून सांगा एकदा नंबर, मोबाईल नंबर.
8007925780 हा माझा नंबर आहे. शाश्वत शेती संदर्भात कोणाला काही अडचण असेल तर कॉल करू शकता. आणि आम्ही शेतकऱ्यांना EM solution पण अवेलेबल करून देतो फ्रीमध्ये. त्यांनी जे समजा उपयोगिता व्यवस्थापन असेल, त्यामध्ये कचरा व्यवस्थापन असेल, त्यावरती.
हे घनकचरा वगैरे याच्याबद्दल, याच्या संदर्भात.
हां, EMवरती जर समजा तुम्ही काम केलं तर EM तुम्हाला फ्रीमध्ये आम्ही देतो, तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये फक्त त्याचा उपयोग करावा.